वाफ नाही तर हातावर येत ना.
हा, वाप वाप बघ, वाप बघ.
यो
हा, तू काय शिकलं युट्यूबला?
बनवून नाही, मला येतात पहिल्यापासून.
मग सुरमई,
काय पातळ मी काय मच्छीवाली वाटतंय का एकदम असं हे करणारी?
सुरमईची कापा असतात ना, तशी काढ.
हम्म. नमस्कार मित्रांनो, मी aarushree sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी असे माहेराक, म्हटलं आज माहेरातूनच सुरुवात करूया व्हिडिओची. तर आई बोलत राहता म्हणजे व्हिडिओ कॉलवरती कधी येतं कधी येतं, मग मधीत मधीत म्हटलं मी असं येऊन जाईत असतोय. तर आता इल्लले भेटाक, तर म्हटला हे करूया, काय म्हणतं ह्याची, काय म्हणतो तो, अळू अळूवडी अळूवडी करूया.
अळूवडी.
आणि बघितलंय तर पाठीमागे बघा ना, हय दाखवा,
काय
हया हे बघा मस्त की पानं झाले. हया बुळबुळीत झाला जरा सावकाश.
कॅमेरामॅन ठेवलं ना.
ते बघा मस्तपैकी ह्या झालेला तयार, काय म्हणतो आता कढीपत्तो.
हम्म. अरे हा,
तर मी म्हटलं कढीपत्तो पण दे थोडं हो.
एवढं कडीपत्तो.
आणि हाताबरोबर ह्याची पण घेतले फतफत्याची, अळूवड्याची फतफत्याची पानं.
हय हय चल ये.
अळूचा पतपता. हा, ती दुसरी अळू, ही अळू, ही अळूच्या पतपत्याची अळू आणि ही अळूवड्याची अळू. हिची पानं खूप मोठी होतात.
हे का खाज असता या पानाक, हम्म जराशी खाज
हम्म.
पावली काय म्हणजे काय?
असता फक्त. याच्यामध्ये आंबट काहीतरी टाकूच असं नाही,
चिंचेचा आंबा चांगले
चिंचेचा आंबट टाकतो.
हम्म.
पावात टाकायचा,
कडीपत्तो मोठो आगो झाड.
हम्म.
कोकणात टाकायची.
या बघा काय काय गुटाळून आणल्यान बघा.
आणि ही गोष्ट खरी असा, मायराक येताना एक पिशवी घेऊन येतो आणि जाताना चार पिशवी घेऊन जातो, ही गोष्ट खरी असा.
हे किती घेतलं ही पानं?
तर मित्रांनो म्हटलं जाता जाता हाताबरोबर हळदीची पानं घेऊन जाऊया, मस्त की पातोळी बितोळी करून जातात. ही आई कसली आंबे हळद काय मोठी वाली, ही मोठी वाली आंबे हळद हा. आणि ही जी बारकी असं कापताना ही बघा,
ती मोठी जात.
तर ही जी असा ना ही हळद हा मस्तपैकी आता ह्याची जाऊन पातोळी पातोळी करते, नको राहू देत.
हीच तुका देणार होते तो कुपळून ही बघ. हा, अजून नेलास तरी जगती. काय झाला ती बघ, किती ह्या होती ती बघ, ह्या जात.
हम्म पातळी करते, मोठी मोठीच दे फक्त, पातळी करते मस्त की मोदक करते आज. हा पण त्याचा ना आई पाऊस येलो, चल जाऊया आतमध्ये, बस झाली चल, भिजा नको.
ह्याचा वास येता काय येतलो काय माहिती.
म्हणजे
बघ या.
दाखव
हे काय का
असा हेंका वास हे तेंका दाखव.
हे तो बघ.
हा हेंका नाही, हेका आंब्याचो वास आहे, हेका हळदीचो वास असा.
हे बघ, हे असे लय होत ना, ते वाट काप काढून देते मी.
नको बारीक ते राहू देत मग चल राहू देत राहू देत घे बाई, नको बस झाला घे चल. तर मित्रांनो हे बघा पाच पानं कापून आणलं ही. आता ह्याचा करते आणि फतफता आता नाही टाइम भेटलो नाही, कारण आता वाजले असत सात आणि फतफता करेपर्यंत उशीर होतलो. मग फतफत्याचं उद्या घेऊया व्हिडिओ. आता अळू हे करते, अळूवडी करते आणि ती पानं आणले त्याचं ह्या करते, काय म्हणतात त्या पातोळे आणि मोदक पण करते. लाडू थंय बसला. हे थोडे आता बिझी असत त्याच्यामुळे माका शूटिंग माका स्वतःच करूची असा. बघूया त्यांचं जर काम झाला तर ते येतील शूट करू. तर मी काय करते पहिली आता धुवून बिवून घेते आणि बारीक चिरते, मग ते तुमका दाखवते नंतर. तर ह्या चिंचेचा आंबाट असा ह्याचा असा आता त्याच्यात ना पाणी ओतते. तर ह्या बघा ह्याचा असा ना असा मिक्स करून घेऊया, म्हणजे ह्या पाणी असतं ना आपण तर आतमध्ये टाकायचा चिंचेचा. तर ह्यानी नारळ दिल्यानी पातोळेसाठी, फोडून नाही दिला तो, मस्त आहे की मोठा बीजी बीच नाही.
मी काय बिजी बिजी नाही आहे. हे माका अशी कामां लावतात, नारळ फोडून आणा, ह्या आणा, आणि मग सांगतात हे बिजी आहेत.
<laughs>
काय काय कामां लावत राहतात नाही.
तुमचं एडिटिंग चालू होता ना हो, म्हणून म्हटला मी एकटा करते आता. हा चालू आहे की नाही खरं, पण खरं सांगा चालू आहे की नाही एडिटिंग?
तरी पण काम सांगलास माका. एडिटिंग चालू हा, तरी पण त्याच्यामध्ये नारळ सुलूक लावले नाही माका.
हा मी काय बोलली, फक्त एक लास्ट काम आहे फक्त, बाकीचं नाही. चालेल.
आज आमका या खावक गावतला काय?
aluwadi आणि हे मोदक आणि पातोळे करणार आहे त्याच्यासोबत.
aluwadi गावतली खाव. मग aluwadi लय आवडतात माका, ती आज बघूया.
हम्म हम्म चला धरा.
आणि मोदक पण ह.
हो
भारी काय तर.
पातोळे पण करते आईकडसून आता पानं आणलंय ना ताजी ताजी मस्त की करते.
हा, मजा.
हम्म मजा तुमची मजा
कुरकुरीत करा aluwadi.
काय. हा तर ही जी पानं असतात ना त्याचे हे जे जाड दाट देंडे असतात ना, काय म्हणतात ते का देठके, हा शिरे, ते कापून घ्यायचे.
शिरे.
हे जे असतात ना ते मी असे चाकून ह्या करून घेते पहिले आणि नंतर बारीक चिरून घेते. मी उभ्या कशासाठी हे करत नाही, कारण उभी असत ना ती लवकर तेलात तळताना सुटतात, ती ही वाली सुटत नाही तेलात तळताना, मस्त हे येतात.
लाडू बसलो हा बघ.
हम्म लाडू बघता.
काय रे,
हे बघा, हे शिरे काढून घेतले. आता हे ना बारीक चिरतोय.
चिरतल?
हा, चिरून करतोय ते वाले चिरून.
कसली वाली करतल?
ते आपण डायरेक्ट पानाक लावतो ना, तर त्याचा काय होता माहिती आहे?
हा.
ते हा कुस्करतात, म्हणजे ते सुटत राहतात पूर्ण, अशी ह्या राहत नाही. खयचे खयचे राहतात आणि जास्त करून ते सुटतात.
हा.
ह्याचे कसे, ह्याचे अजिबात हे सुटणार नाही.
पण हे काय करतल पुढे?
दाखवते ना.
म्हणजे स्क्वेअर वाले?
स्क्वेअर नाही,
मग वडी सारखी गोल वडी नसतली?
चौकोनी दररोज बनवते तसं सर्कल मध्ये, असं सर्कल मध्ये असणार आहे. आ
सर्कल मध्ये कशी होतली माका समजत नाही.
बरोबर हो ना, तुम्हाला दाखवते मी. असं गोळा करायचा नंतर त्याला.
आणि मग कापायचे उभे?
हा,
ह्या माका आठवत नाही कधी बघल्यासारखे की.
नाही कसे ते चौकोनी कापून
हा, ताच विचारतोय, चौकोनी चौकोनी होतले.
तशीच होती. हो, आधी ते ह्याच्यात ठेवायचे टोपात.
बघूया काय करतात आता.
हे का खास नसता ह्या पानात.
हम्म. अळूवडीची पानं.
जे अळूचा बोलतात ना ते असे जे का काळो देटको असतो ना खालचं जे हे असा ती वाली लय खाजे असतं.
हम्म.
आणि जो सफेद कलरचं असतं ते का अजिबात नसतं. जे मी लास्ट टाइमला ह्याच्या अळूचे गाठे केलंय ना ते वाले अजिबात खाजव नाहीत. आणि मी जी आता काढून आणलंय ना ते का भरपूर खाजव, जरी ते का हात लावलं ना तरी एवढी खाज खाता नुसती, बापरे भयंकर खाज होता. मग आपण काय करतलो, ती आणलो ना ती नाही ह्या करूच्या, त्याची नाही करूची, कारण ती धुतानाच लय हालत बेकार होतली असा. म्हणून मी ती शाळेकडसून त्या दिवशी काढून आणलं, थंयसून जाऊन परत काढून आणतले उद्या सकाळी. आणि त्याचो अळूचा फतफत्याचा वेगळं ब्लॉग येतो ना, कारण ह्याचं आता मी असं हे aluwadi करते आणि मोदक त्याचं एक येतो ना. हे चिरून झालेला त्याच्यासाठी लागतला आलं लसूण पेस्ट, आपला बेसन आणि ह्याचा मग अशी मी चिंच हे करून ठेवलंय, मिक्स करून ठेवलंय.
ओके. चिंचेचा पाणी.
हम्म आणि
ओके.
हो, मीठ
हळद, मसाला, मीठ आणि हे सफेद तीळ. आता आई एक एक टाकते त्याच्यामध्ये.
हळद, आला लसूण पेस्ट पण टाकतात.
हो.
मग कळलं तर चांगली. आलं लसूण पेस्ट भरपूर आहे बस. ती फोडलेली आहे.
हम्म फोडलंय मी त्या साईडने.
ती भरपूर आहे, छान लागतं कुरकुरीत टेस्ट.
कुरकुरीत तीळ. ह्या
त्यांना ते द्यायचं चांगलं.
मीठ.
चवी मीठ नंतर ना आधी बघू लागा चवीनुसार.
हम्म
खार बीर जात कमी होतला ना आता ह्याचा.
चिंचेचं पाणी एवढा.
चिंचेचं पाणी चिंचेचं पाणी टाकू.
हो.
ते हे काढायचं आतमधला,
हम्म.
हां, नाही तर शाप आंबट होईल.
सगळं टाकायचं ना. हा,
सगळं नाही टाकूचं, वरचाच होता तो मिक्स मिक्स मग मिक्स करू गया.
फक्त हे पाणी जा असा ता होतो या. हम्म.
आंबट पण खाजून आला बस झालं.
हो,
बस जरा मसालो आई.
गुळ पण टाकतला.
आई गूळ टाकतो याच्यात.
आम्ही नाही टाकीत, लोक टाकतात.
आंबट गोड असं लागत ना भारी. माहित नाही माका, मी आपलं म्हणतोय.
टाकूचा तर टाकूया. काय करूया आई? टाकत आपण टाकत नाही ना?
मी नाही कधी टाकीत.
नाही, आम्ही नाही टाकत.
गोड गोड लागतं मग चव त्याची मोडता.
हम्म. ते हे टाका ना बेसन.
ता टाकू ह्या ह्या आधी त्या टाक.
ह्याच्या घाला.
मग
बेसन पीठ.
बेसन जास्त लागतं ना.
हम्म, बेसन लय लागतं याच्यासाठी.
<laughs> पाणी घालून ढवळतलं का
नाही असं
आधी असं
त्याच्यातच?
हे करायचं. हा,
मिक्स कर बघूया किती लाग लागतं बेसन लागतं भरपूर.
अजून लागतं आई. हम्म.
एक जीव करू घ्यायचा त्यांचा, एक जीव करायचा.
बेसन लय लागता.
एक जीव करायचं त्यांचं.
रगडून रगडून भाजी कशी मी मळी तशी बघ आधी.
हम्म.
तसं एक पेलो पाणी हा त्याच्यात चिंचेचा.
हम्म, ओला असतात त्याच्यातच तर मिस होतला. अजून लागतला बेसन माझ्या मते.
हो, लागतं ना आता.
बेसनच जास्त लागतं ना.
हम्म.
हॅलो हो ना,
हो झाला.
हा,
झाला अजून आहे लागतं ना.
बेसन जास्त लागतं बेसन.
हम्म.
किती रे?
लय लागता.
लय तर चमच्यान काढू काय खरडून का
हम्म.
बरोबर झाला.
मॅग्नेट थांब मॅग्नेट होऊन देत.
अजून जरासं पीठ लागणार आहे.
ते पण पाचव पाना घालायची ना?
नाही पीठ जास्त लागतं रे,
सगळीच घातलं मग.
एवढीच?
तशीच लागतं जास्तच लागतं.
काय बोलत?
मग त्याका चमचो खरडू काय होता
हम्म, थोडीशी म्हटलंय माका.
माका वाटलं दोन पानांचा जाया.
होय होय, जरासं ह्याचं चमचो देवा नाही.
नाही काय पीठ.
ते खालचं हे करते ह्याचं हा
आधी हे खरड बघूया. अर्ध किलो पीठ लागतं.
घाला या अजून.
तसा ना एक पान असला मोठा आळवाचा त्याचं काय एवढा असला तर एक किलो पीठ लागतं.
हम्म. हम्म.
मिक्स करून बघा लाग
होतला.
अजून खाली आता बघ एक जीव कर.
हम्म.
मीठ तसं अंदाज नाही समजला, जास्त होत का कमी होत.
हम्म.
जास्त नाही होत, कमी होत माझ्या मते.
तर हे बघा, ह्याचं मिश्रण करून झालेला. आता आपण हे ताटावरती ना थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे कसा डसत नाही
लाव भरपूर लाव असं गरम जाड
ते, का चिकटत नाही, चिकटत.
नाही चिकटत. तेल लाव भरपूर चिकट नाही.
हम्म. बस झाला नाही नाही हे काय करायचं?
एकच सतरा कडे टाकले.
दोन करतोय. तर हे बघा, ह्याचे दोन हे केलंय, पार्ट केलंय आणि ते का असं करून घेते. तर हे बघा, एका नंतर असा कट करायचा, आधी उकडून घ्यायचा.
तेल लावलं.
झाला. आता हे उकडत ठेवूया.
दोन झाले.
हम्म, दोनच झाले. हे या करून झालेला असा आमका वाटला तेल लावल्यावर असं उकाळ झाला, पण ता चुकीचा होता, कारण वाफ लावा हवी ना. मग ते हैले काढून आता ह्याच्यावर ठेवतोय, म्हणजे कशी ह्याच्यातून ह्या ह्या होलातून वाफ बाहेर येतली.
हम्म.
हे अळूवडे ठेवून झालेले आहेत आपल्या उकडवचे आहेत आता. त्याच्यावर ह्या असा पान ठेवते आणि तर झाकण मारते, मग असं उलटा मारत जात आता.
ओके.
ओके, अभी परफेक्ट आहे.
आता किती वेळ ठेवायचे?
उकडा देत ना आता पंधरा वीस मिनिटं, पंधरा वीस मिनिटं काय दहा पंधरा मिनिटं लावते आपण.
हम्म. आठ फीट होईल.
तोपर्यंत मी मोदकाची तयारी करते.
हां.
तर मोदकसाठी आपल्या गूळ आणि खोबरा, तर पहिलं मी गूळ वितळून घेत आहे, कारण दोन्ही एकसाथ का नाही टाकत आहे, आणि दोन्ही एकसाथ टाकल्यावरती ना ह्याचा म्हणजे मी दोन वेळा ट्राय केलं आहे दोन्ही एकसाथ टाकून हे करू वितळवचा, पण ते काय होता ते खोबरा हे त्याचं चून असं तर जरा जास्त घटघट होता. ह्याने पण खाल्ल्याने नंतर मग सांगायचे असे चून घटघट होता. आणि हे जर वितळून नंतर खोबरं टाकला ना तर मस्त सॉफ्ट सॉफ्ट राहता, असं सुट्टं राहता चून. पहिलं हे वितळून घेऊया. आणि आपल्या हे पण लागतं वेलचीची पावडर, ती पण आपल्याकडे बनवून ठेवलेली असा ऑलरेडी, ती पण टाकूया. तर मित्रांनो हा बघा आपला पाक मेल्ट झालेला, वितळलेला, त्याच्यात खोबरं टाकूया. आणि हे आपल्याकडे असा वेलची पावडर केलेली असा ऑलरेडी, ही पण टाकूया. बघा ह्याच्यामुळे मस्त वास येता वेलचीचा. आपला मिश्रण तसं तयार झालेलाच असा, तोपर्यंत ह्या थंड होऊया. गरम गरम आपण ह्याच्यामध्ये वापरता नाही, ह्या थंड होईपर्यंत मोदकाचं पीठ मळून घेतोय आपण. जे मी घराकडे भाकरी भाजते ना, मी त्याच पीठ मोदकासाठी वापरते, असं स्पेशल मी मोदकासाठी घेत नाही, कधी विकत घेतलो नाही आम्ही, घराकडे असं त्याच वापरतो. तर तोपर्यंत हे करून घ्या. चला झाला, हे बंद करते. पंधरा मिनटं झालेली असं खालीच उतरते, माका नाही जमतलं एवढा गरम गरम या करू.
झाला असताला लय वेळ झालो.
आ कसं उचलू
एका साईडने ढकल. जाम झाला काय ताट?
नाही येणार पण ते खाच्यामध्ये.
हां हां.
हा आता ते वाफ नाही तर हातावर येत रे ना.
हा वाप वाप वाप.
यो
हा.
झालेले असत. मस्त वास येता हो. हे आता ना आता असंच ठेवूया.
ह्याच्यासारखे वाटतं बर्गर. <laughs> बर्गर फुगले.
<laughs> I I थंड हो गया, असंच ठेवूया.
आता थंड हो गया. भारी झाले पण पाव फुगतात ना तसं वाटतं.
मस्त. हे तांदळाचं पीठ घेतलं, त्याच्यात थोडंसं मीठ टाकतोय. पाणी गरम करत ठेवलंय, उकळा खवा सरसरा सळसळा खया मस्त. जास्त गरम पाणी आहे, उसळता.
उकळता पाणी.
हो
यांना काय होता पीठ ता भागवतास,
भागता. हां
पीठ भागवता.
आई मा हातावर उडला चुका. लय गरम असा हो.
असं गरमच मळायचा.
गरम नाही हे करायचं काय म्हणतात, तर जरासं थंड आलं मळू शकते, पण जास्तच गरम असा. आताच पाणी टाकलंय ना,
हम्म.
झाला नॉर्मल थंड झाला तसा
बरोबर झाला पाणी का अजून टाकू?
बरोबर झाला. आणि तुम्ही माका अजून सांगू होतास अजून टाक अजून टाक.
वाटत नाही होता
मग
एवढा होय तसा सुक्या वाटता.
बरोबर अंदाजाने टाकलं. थांबा थोडा वेळ थांबा, मळून दाखवतोय. मग सुके वाटतं की नाही तर सांगत त्याला. पीठ मस्त आता व्यवस्थित मळून झाला. पाच मिनटं ठेवलेलं आहे हे करून मळून. आणि आता ते मोदक बनवून घेऊया. आणि थो थोडेसे मोदक बनवूया, थोडेसे पातळ करूया. हे पानं धुवून वगैरे हे करून ठेवलेलं आहे, उभी करून धुवून ठेवले उभी.
ही हळदीची पानं ना, हळदीची पानं, आपला मळलेला पीठ. तर ह्या असा चून. चला प्रोसेस काय असता
पाती काढून घेते, मग त्याच्यावर पाती काढू शकतो.
याच्यावर?
हां
तर ही मशीन असा वडे थापूची, वडे पुरिये. तर त्याच्यावरती पुरियेसारखे करून घेतला आधी आणि त्याच्यानंतर त्याचो मोदक बनवतला. ह्या मी करून देतलंय, पण एक डेमोसाठी त्या दाखवता तुमका.
तेल ऑलरेडी लावलेलाच असा, तेलाची पिशवी असेल
तेलाची पिशवी. हां, केवढो होतलो वडो?
काय माहिती
हां बरोबर आहे, बरोबर आहे, परफेक्ट साईज.
नाही, बरोबर झाला.
आता त्याच्यात चून टाकता एवढा फुल भरून.
खाताना कसं खुश व्हायला पाहिजे
<laughs> होय,
ना. तुमका आवडतात मोदक?
माका आवडतात, पण जेवणासोबत नाही, असेच मी खातले.
जास्त करून मोदक आवडतात मग असेच खायला.
हां
जेवण झाल्याच्या नंतर स्वीट डिश.
हां, किंवा आधी कसा पण.
ओके.
बनलो.
बनतोय. ह्याच्यावरती ना केशरचं पण हे लावतात वरती.
हा
शंभर रुपये महाग आता लई डबी, शंभर रुपये घेते.
दाखव. पहिलो मोदक बनून तयार झालो. हे बघा, तर अशी आपल्याक बनवची असत सगळे हे.
एक पातळी करून दाखवते ना, कारण नंतर तुम्ही एकदा हाताला तेल लावलात की शूट करायला भेटणार नाही.
ओके. हम्म. पातोळी आणि मोदक करूचे असत. तर आता पातोळी बघूया.
पातोळी एक नंबर लागता, कारण हळदीचं पान असतं ना तेका वास एवढं छान असतं ना, भारीच.
हम्म.
फक्त काय अजून पानं ना तशी मोठी तयार नाही झालेली आहेत. हे का ना आपण दोन करू शकतो, कैची नाही ना.
हम्म.
दोन दुडूक नको.
हम्म. दोन होतले त्याचे.
हे बघा असे झाले,
ए
पानं
ह्याचं काय करायचं मध्ये?
कोणतो
मध्ये भरायचा
ओके.
आणि ते कसं चिपकवायचं असं डायरेक्ट चिपकवायचा. आपली ना पानं अजून तयार झालेली नाहीत, मोठीशी छोटीशी साईज होती, फक्त काय आपल्या एक आज बनवायची होती म्हणून आणलेले आहेत.
हम्म हम्म.
मोठी असती ना तर मस्त झाले असते.
तर ही असा पातोळी.
हे बघा हे असं झालं आपल्या नंतर असं खोलायचं आणि खायचा मस्तपैकी.
वा,
चला आता माका प्रेस करून द्या फटाफट, म्हणजे फटाफट होईल.
चला अजून एक मोदक दाखव ना.
कसला अजून एक दाखव.
मोदक मोदक. हम्म.
तुम्ही बनवणार आहे का
नाही, मी फक्त करून देतो तुका असा सपाट.
सपाट?
मोदक माका येत नाही.
सपाट म्हणजे
या चारच या करते.
<laughs> ते काय बोलतात ते का
काय?
झालर,
कोणाचे?
हे साईडला जे असत ते.
हां ते काय झाले?
आई बोलतात ते का असे हे पाडूक येत नाही, काय बोलतात.
हम्म. माझ्या आई पण नाही जमत, माझ्या आई आठवण काढत राहता. चेडू असा तर माझे मोदक बनवणार असं नाही, मला येतात पहिल्यापासून.
तू काय शिकलं युट्यूबला? मग भारी.
म्हणजे वहिनीला बनवताना बघितलेलं, वहिनीला येतात असे, ते तिने असे बनवलेले, त्याच्यामुळे मला माहिती आहे.
ओके. हम्म. भारी. दोन मोदक झाले.
हे बघा. चला आता पटापट हे सगळे बनवून घेतो.
चला आता हा आपण थोडे मोदक बनवलो आणि थोडे पातोळे असत. हे मोदकावरती पण मस्तपैकी हळदीच्या पानाचा वास येऊ गो,
हम्म.
त्यांना अशी हळदी लावूया.
बाकीचे तयार होतात मोदक.
हम्म.
हे बघा,
हे वरती नंतर ठेवूया. आईका सांगा.
ह्याच्यावर ठेवचा परत.
ह्याच्यावर ठेवता. हो, आईका ठेवूया.
ओके चला,
हम्म. ठेवूया तोपर्यंत आणि दुसरे तयार करा.
दोन राऊंड होतले वाटतं.
होय होय.
पहिले मोदक
हम्म.
सेम आपण ह्या उकडलो तशीच काय ती अळूवडी.
अळूवडी. आपलं पीठ एकदम भागवलेलं होता, बरोबर झाला. चून पण बरोबर झाला, एवढा सरवला. ह्याच्यात टाकणार असते पण तो बाहेर येताला टाकलंय तर, पण तो असंच खाऊन टाकायचा. तर ते पहिले अंदर ते ठेवलेले असत मोदक आणि हे दुसऱ्या स्टेपला ठेवूया.
ओके
हे खाणार का तुम्ही?
नको.
तर ही बघा आपली अळूवडी मस्तपैकी आता थंड आली, उचलता पण मस्त असा. आमका आता एकच बस होतली. ही उद्याच्याक ठेवतोय फ्रीजमध्ये.
ओके बारके काढ, बारकी पातळ.
पातळ
हा अजून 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 हा अजून पातळ.
कुरुम कुरुम पाहिजे
माका होय ते पातळ काढ, तुमका कशी होय ते काढ. माका कुरुम कुरुमच होई.
मोदक होईपर्यंत.
अजून म्हणजे पातळ होईत तर बाजी. सुरमई
काय पातळ, मी काय मच्छीवाली वाटतंय का एकदम असं हे करणारी?
सुरमईची कापा असतात ना तशी काढ.
हम्म.
हा एवढी.
भाई एका वास एवढं छान येतं ना, असं वाटतं अशीच खाईन अशी कच्ची.
<laughs> हम्म.
भारी वाटतं ना हो वास.
वास मस्त येता.
हम्म.
पहिले मोदक उकडापर्यंत हे वेटिंग वर असत.
अख्खी पानं गुंडाळतात ना, अख्खी पानं ती ना असे चिंदे चिंदे होतात उकडवून भात.
हा हा असे काय असतं माहिती आहे, ही जी अख्खी पानं असतं ना ती हे असे सुटत राहतं, एक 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 असं करून सुटता.
हम्म बरोबर.
आणि ती मग काय नाही रवत, पगाळतात.
ह्याच्यान बघा, ह्याच्यान काय नव्हतं.
म्हणून
तेलात घातली का पगाळतात ती.
होय होय.
ही नाही पगळत. ही अख्खी नाहीत ना, चिरलेली आहेत ना, त्याच्यामुळे ती
ओके. हम्म.
हम्म.
पगळायची काय.
म्हणून चिरलास काय?
होय. ह्यांका बारीक होय तेव्हा बागेर बघून कापूचा लागता एकदम असा. हम्म.
झाला.
ओके, मी आता तोपर्यंत फ्राय करून घेते. इथे मोदक.
दुसरो राऊंड
हम्म. अजून तो काढलेलो नाही.
ह्यो काढल्यानंतर
बघू आधी झाला काय.
झालो असत ना की वाफ येत आहे बघ कसली.
भाई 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 भाई, आधी पहिला हे करून बघतोय. ए होय होय.
चेक करूची हत. हळू उकल हळू उकल.
काय वाफ येली.
भगवाक होत शिजले.
हा शिजले. हे असं ना चिकटतात नाही शिजले तर. आता ते वाले ठेवूया, हे थंड होऊ दे त्यांका.
ओके, हे बघा मोदक रेडी झाले आहेत.
हे बघा,
वा वा वा.
वा वा वा.
चला हेंका जाऊन दे आता. कसे ठेवतो उघडे.
जरा हे थंड होऊ दे त्यांका.
चला आता हे जाऊन दे, तोपर्यंत हेंका शिजा दे आता.
ही चाळण छोटी अशी वाटते. तरी फ्राय करू घेतलंय हेंका, डीप फ्राय होत आले.
हेच भारी लागतात.
मला असे नाही आवडत डीप फ्राय.
हे बघा एवढे अजून तळूचे आहेत. कुरकुरीत कर एकदम,
हो म्हणजे दात पडा देत ना.
नाही पडायचे माझे.
तुमच्यासाठी दोनच फक्त बाजू, दोन चार बाजू काढतोय, चार पाच काढते बाजू, आणि ते वेगळे भात एकदम असे कुरकुरीत.
हम्म. ओके.
दुसऱ्या दिवशी ती माहिती आहे ना असं होतं, दोन दात असे, हे दात दोन असणार नाही, हे दात दोन नसणार, बाकीचे असे हसल्यावरती असं फटके. तर मित्रांनो अळूवडी बघा मस्तपैकी, त्याच्यावरती हे पण दिसतं, काय म्हणतात त्या, तीळ.
तीळ
हां तीळ. आणि आपले हे मोदक पाना काढले आणि हे पातोळी
पातोळे. चला आता खाऊची वेळ झाली आहे.
शेव, मस्तपैकी पाणी सुटला तोंडाक.
हम्म.
आणि आम्ही टोमॅटोचं सार बनवलेला असा
हम्म.
आणि भात.
<laughs>
<laughs>
चला बघतोय कसे झाले आहेत ते.
मित्रांनो हे ट्राय करून बघतात कसे झालं ते, कसे झाले तो. आवाज मस्त येता, आवाज मस्त येतो, कुरुम कुरुम करताय तो.
खाऊन दे, खाऊन दे, तोंडात वाईट जाऊन दे.
खाऊ देत खाऊ देत, तोंडात वाय जाऊ देत. कुरुम कुरुम आवाज येतोय काय? <laughs> हा चला, ओव्हर ऍक्टिंग की दुकान. <laughs>
बरे झाले आहेत,
हम्म बरे झाले पण पण काहीतरी सांगा.
कुरकुरीत झाले आहेत मस्त.
हम्म पण काय?
आंबट वाईट कमी वाटतात.
<laughs>
तर अळूवडे मस्त झाले आहेत. आणि आता मी मोदक खाऊन बघतोय. मोदक खाऊन बघतोय कसं झालं हा. लाईट बंद झाली तर परत भेटव. बंद होतील या,
चार्जिंगला लावची गरज आ.
भेटव.
अक्कट टाकला तोंडात. गोड झालाय, चांगला आलाय, सॉफ्ट सॉफ्ट.
बोलू शकत नाही. हळदीच्या पाण्यामुळे ना मस्त टेस्ट येईल.
हो ना, पातोळ्यांना पण अजून भारी आला असेल मग.
मी मोदकच खातलय, मला मोदक आवडतात.
हम्म.
माझ्या व्हिडिओचा एंड पण तुम्हीच मारा मग. करा की.
मध्ये बागू कसा खाऊन येऊन देवाय.
असू देत काय ना.
तर मित्रांनो, आज मस्तपैकी अळूवडे आणि मोदक बनवल्यान आणि मध्येच लाईट जाता आमची. <laughs> तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर या नवीन व्हिडिओ घेऊन येतच राहा. तोपर्यंत bye bye.
Take care. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.